एखादा रोग किंवा किडीचा प्रादुर्भाव ही आजच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मुख्य समस्या आहे. त्यामुळे जीवापाड जोपासलेले पीक हातातून निसटले जाऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान सोसावं लागण्याची शक्यता असते. कशा प्रकारचं योग्य व्यवस्थापन तुमची ही समस्या सोडवू शकतं हे बघूयात आजच्या प्रश्नातून. कांदा पिकावर कोणत्या प्रमुख रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होतो आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायचं?
नक्कीच सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कांदा उत्पादनावर परिणाम करणाऱ्या अनेक घटकांपैकी रोग आणि किडींचा प्रादुर्भाव हा एक प्रमुख घटक आहे. खरीपातील प्रतिकूल हवामानात अनेक रोगामुळे पन्नास ते ऐंशी टक्के नुकसान होतं, तर रबी हंगामामध्ये हेच नुकसान पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत पोहोचतं. रोगाचा व किडींचा प्रादुर्भाव कांद्याचं उत्पादन, प्रत, साठवण आणि बाजारभाव या बाबीवर होत असतो. पिकाच्या रोपावस्थेपासून तर साठवणीपर्यंत अनेक रोगांचा आणि किडींचा उपद्रव पिकाला होत असतो. कांद्यावरील प्रमुख रोग म्हणजे करपा. यामध्ये प्रामुख्याने तीन प्रकार आहेत, जसं की जांभळा करपा, काळा करपा आणि तपकिरी करपा. हा रोग बुरशीपासून होतो, म्हणजे बुरशीजन्य रोग आहे ते. जांभळा करपा आणि काळा करपा याचा जर विचार केला तर खरीप कांद्यावर या दोन्ही रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. या रोगामुळे पातीवर लांबट गोल तांबूस चट्टे पडतात, शेंड्यापासून पाने जळाल्यासारखी दिसतात, त्यामुळे कांदा पोसत नाही. तर तपकिरी करपा हा रोग प्रामुख्याने रबी हंगामातील कांद्यावर जास्त दिसून येतो. या रोगामुळे पिवळसर तपकिरी रंगाचे लांबट चट्टे पानावर बाहेरील भागावर दिसू लागतात. चट्ट्यांचा आकार वाढत जाऊन पाने सुकू लागतात, म्हणजे पाती सुकतात. फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात पाऊस झाला किंवा ढगाळ वातावरण राहिलं तर रोगाचा प्रसार जोरात होतो व प्रचंड मोठे नुकसान होते. शेतकरी बंधूंनो, फुलकिडे ही देखील एक कांदा पिकातील महत्त्वाची कीड आहे. ही आकाराने लहान असते. या किडीचे पिल्ले व प्रौढ हे रोपावस्थेत असणाऱ्या पातीवरील तेलकट पृष्ठभागात खरवटतात व त्यात स्रवणारा रस शोषतात. त्यामुळे पातीवर एक पांढुरक्यासारखे ठिपके पडतात. यालाच टाक्या नावाने ओळखलं जातं. अशा प्रादुर्भावामुळे महत्त्वाची पाने वाळतात, यामुळे कांदे पोसत नाहीत आणि जर या फुलकिडीचा प्रादुर्भाव कांदे पोसत असताना झाला तर झाडाची प्रवृत्ती नवीन पाने बाहेर टाकण्याकडे वळतो, त्यामुळे माना जाड होतात, कांदा साठवणुकीमध्ये टिकत नाही. फुलकिड्यांनी झालेल्या जखमांमधून जांभळा करपा, काळा करपा, तांबडा करपा या रोगाच्या बुरशीस पानात सहज शिरकाव करता येतो. म्हणून जेव्हा जेव्हा फुलकिड्यांचा प्रादुर्भाव होतो तेव्हा तेव्हा या रोगाचे प्रमाण देखील वाढल्याचं आढळून येतं. थोडक्यात काय, हे फुलकिडे रोगवाढीस मदत करतात. नुकसान.
नुकसान बोलायचं म्हटलं तर फुलकिड्यांमुळे कांद्याचं उत्पादन जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत घटू शकतं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.